यानंतर बोलतायत डझनभर झाले मिंदे, निष्ठेचं एकच नाव ते म्हणजे शशिकांत शिंदे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात.
कोरेगाव विधानसभा मतदारसंघाच्या कोरेगाव विधान मतदारसंघाच्या होणाऱ्या 20 तारखेला निवडणुकीला महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी, त्याचबरोबर आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी, त्याचबरोबर मला जे दैवत आहे, ज्यांचा मी निष्ठावंत पाईक आहे, ते आमचे दैवत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे माजी आमदार बाबुरावजी माने, आमचे आदरणीय लाडसाहेब, त्याचबरोबर माथाडीचे नेते गुलाबरावजी जगताप, अध्यक्ष सुरेशजी जाधव, सुनीलजी माने, त्याचबरोबर व्यासपीठावर असलेले सर्व मान्यवर, सर्व पक्षाचे उपस्थित पदाधिकारी आणि मजबूत अशा प्रकारची महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व बंधू भगिनींनो आणि माझ्या पत्रकार मित्रांनो, मला माहिती आहे लोकसभेच्या निवडणुकीनंतर तुमचा उत्साह वाढलेला आहे. साहेब, आज आपण इथं आलेला आहात. मी कोरेगाव मतदारसंघाच्या सर्व जनतेच्या वतीने आपल्याला स्वागत करतो आणि स्वागत करत असताना माझ्या असलेल्या सर्व समोर बसलेल्या माता भगिनींना आणि कार्यकर्त्यांना विनंती करतो. साहेबांनी एक शब्द वापरला, शशिकांत कसल्याही परिस्थितीमध्ये कोरेगाव विधानसभा जिंकली पाहिजे. मी लढवय्या कार्यकर्ता आहे. परिणामाचा विचार मी कधी केला नाही, फक्त एकच विचार केला, माझ्या नेत्याच्या बरोबर मी राहिलं पाहिजे, माझ्या नेत्याच्या बरोबर या ठिकाणी शेवटपर्यंत त्या ठिकाणी प्राणपणाने लढलं पाहिजे. लोकसभेला आदेश आला, 20 दिवसात निवडणूक लढवली. साहेब, पत्रकारांनी मला विचारलं की सातारा जिल्हा पवार साहेबांचा बालेकिल्ला राहिला का? मी एका ओळीमध्ये उत्तर दिलं, मागच्या निवडणुकीच्या वेळेला या जिल्ह्यामध्ये पक्षाचे आमदार होते, खासदार होते, नेते होते, जिल्हा परिषद होती, पंचायत समिती होती, बँक होते आणि सगळं होतं. त्यावेळेला निवडणुका सोप्या होत्या. पक्ष फुटले, नेते गेले, आमदार गेले, सगळे गेले, ठराविक लोक राहिली. आणि ठराविक लोक राहिल्यानंतर कालच्या लोकसभेला सुद्धा जनतेने शरद पवारच्या नावावर आणि आघाडीच्या नावावर निवडणूक लढवली. एका साध्या कार्यकर्त्याला 5,38,000 मतं देण्याचा विक्रम आपण केला. थोड्या मताने मी पडलो, पण दुःख नव्हतं. मला सुख एवढाच होता आणि आनंद एवढाच होता की संघर्षाच्या काळामध्ये उभा राहून हा बालेकिल्ला शाबीत ठेवण्याचा प्रयत्न केला. मी अभिमानाने सांगेल, कालही यशवंतराव चव्हाणांचा जिल्हा हा शरद पवारचा बालेकिल्ला होता, आजही आणि उद्याही तो तसाच राहणार आहे. अशा प्रकारचा निर्णय या विधानसभेच्या निवडणुकीला आपल्याला घ्यायचा आहे. खरं म्हटलं तर पक्षामध्ये या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक लोक सोडून गेली. या मतदारसंघामध्ये एक वेगळ्या प्रकारची दहशत आहे. दहशत ही लोकप्रतिनिधी नाही, दहशत ही सत्तेची केली जाते. आणि या सत्तेच्या असलेल्या उन्मादाचा फटका महाविकास आघाडीच्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी पडला. इतका दबाव, इतका प्रशासनाचा दबाव टाकण्याचा प्रयत्न या लोकप्रतिनिधी केला. संध्याकाळी नुसता फाड्या जरी टाकला, प्रवेश जरी केला तर लगेच त्यांच्याकडे माणसं जायची, तुम्हाला काय पाहिजे ते बोला, नाही तर आपल्या आमदारांकडे चला. साहेब गेले ते अनेक गेले. मी अभिमानाने सांगेल, आज व्यासपीठावर अनेक मंडळी आजही शिलेदार म्हणून या ठिकाणी भक्कमपणाने उभी आहे. ही महाविकास आघाडी आणि पवार साहेबांची पोचपावती आहे. आणि हे सांगताना सांगतो, अगदी काल परवापर्यंत या ठिकाणी किशोर फाळके आलेले आहेत, कांचनताई इथं आहेत, दयानंदजी भोसले आज इथे आलेले आहेत, विक्रमजी फडतरे इथं आलेले आहेत, आमच्या देशमुखताई आलेले आहेत. प्रवाहाच्या विरोधात जाऊन ही सर्व साहेब मंडळी आपल्या पक्षामध्ये सक्रिय झाली. त्यांचा विषय एवढाच होता की स्वाभिमान, स्वाभिमान एवढाच होता की राजकारणात समाजकारणामध्ये नाव कमवायचं, पण कडसानी यांनी नाव कमवल्यानंतर एखादा लोकप्रतिनिधी दुय्यम वागणूक देत असेल तर त्याला उठावाची क्रांती केली पाहिजे, अशा प्रकारचा विचार करून ही मंडळी आमच्याबरोबर स्वागत आली. मी मनापासून स्वागत करतो. साहेब, प्रचंड दबाव, दादागिरीला मी घाबरत नाही. दादागिरी करताना आमच्या कार्यकर्त्यांना दम दिला जातो. मी कार्यकर्त्यांना सांगितलं, ज्या दिवशी तुम्हाला कोणी दम देईल त्या दिवशी मला बोलवा, एका मिनिटात शशिकांत शिंदे तिथं उभा राहील. पण अजून एक आनंदाची गोष्ट झाली, शालिनीताईंनी मला पाठिंबा दिला. तर 10-15 वर्ष मी पक्ष आणि सर्वांची निष्ठेने राहिलो. शालिनीताईंच्या परवा मला त्यांनी बोलून घेतलं. साहेब, अगदी हृदयापासून सांगतो, ताईंनी खदखद व्यक्त करताना डोळ्यातून अश्रू काढले. त्या एवढ्यात म्हणाल्या की एवढ्या मोठ्या नेत्याला माझ्याकडून मागच्या वेळा त्यांच्यावर टीका झाली, पण आज या महाराष्ट्राला शरद पवार साहेबांची गरज आहे असं सांगणाऱ्या शालिनीताई मी पहिल्यापासून पाहिला. आणि अभिमान आहे की अशा प्रकारचा नेता मला लाभला आणि तुम्हाला लाभला. परीक्षा तुमची आमची आहे, परीक्षा तुमची आमची एवढ्यासाठी आहे, या विधानसभेला, या निवडणुकीला आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये ही निवडणूक एवढ्यासाठी जिंकायची आहे, ही निवडणूक एवढ्यासाठी जिंकायची आहे की ज्या नेत्यावर भाजपसारखी मंडळी टीका करतायत, ज्याचा उल्लेख मगाशी केला, महाराष्ट्राचा नेता, देशाचा नेता, कालपर्यंत ही मंडळी गुरु मानत होती आणि जेव्हा ना महाराष्ट्राचा स्वाभिमान जागा झाला की त्याच्यावर टीका करायला लागली, गल्लीतले सुद्धा टीका करायला लागले आणि बिनमिशेवाले पण टीका करायला लागले.
आपली उंची किती, आपण कोणावर बोलतो? पवार साहेब असं वादळ आहे, जे वादळ उभं राहिलं की भल्या भल्यांना त्या ठिकाणी ते उडवून टाकतं. महाराष्ट्राने बघितलं, लोकसभेच्या निवडणुकीला इतिहास घडला, 33 जागा निवडून आल्या. महाविकास आघाडीच्या माध्यमातून उद्धवजी ठाकरे असतील, राहुलजी गांधी असतील, बाळासाहेब थोरात असतील, पवार साहेब असतील, महाराष्ट्र पिंजून काढला हो. टीका तुम्ही काय करतो महाराष्ट्राची? या नेत्यांनी, या माझ्या नेत्यांनी मृत्यूला सुद्धा सांगितलं तुला थांबावं लागेल, जोपर्यंत महाराष्ट्र मी सक्षम करा तोपर्यंत त्याला यायला आलं. या निवडणुकीला 42 सभा हा माझा योद्धा या ठिकाणी लढतोय. 42 सभा घेऊन या महाराष्ट्रामध्ये परत एकदा पुरोगामी आणि यशवंत चव्हाणाचा विचार उभा करण्यासाठी धडपडतोय. सकाळी 7 वाजल्यापासून फिरतोय. काल कोल्हापूरला सभा होती, पाऊस पडला. रहिमतपूरला यायचं होतं, येता येत नव्हतं, गाडीने निघाले, वेळेत पोचले नाही. मनात खंत होती सुनील माने आणि त्यांच्या बाळासाहेबांनी एवढी मोठी सभा आयोजित केली होती. ते सांगितलं शेवटपर्यंत मी यायचा प्रयत्न करतो. आता इथून दहिवडीला जातील, तिथून फलटणला जातील, परत बारामतीला जातील. महाराष्ट्र पिंजून काढला ह्या नेत्याने. कशासाठी? आमच्या सोयाबीनला भाव मिळत नाही, आम्हाला दुधाला भाव मिळत नाही. फक्त योजना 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 देऊन सरकारी पैशातून योजना आणण्याचा प्रयत्न केला जातो. आज माझ्या माता भगिनी इथे मोठ्या संख्येने आहेत. 1,500 देण्याचा प्रयत्न होतोय. माझ्या सरकारने आणि माझ्या साहेबांनी 3,000 देण्याचा प्रयत्न केलेला आहे. 3,000 तुम्हाला नुसते त्याप्रमाणे देणार नाही, तर महिलांना सुरक्षित करण्याची, माझ्या बळीराजाला, माझ्या तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे या संदर्भातली भूमिका घेतलेली आहे. 2.5 वर्षांनी महाराष्ट्र लुटला, 2.5 वर्षांनी महाराष्ट्र लुटला आणि आपल्याकडे तर लुटारूचा खजिना सरदारच उभा राहिला. आमच्याकडे फक्त सिमेंटचे रस्ते, तू भी खाओ मैं भी खाओ, पार्टनर में सब बाट के खाओ. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगणार आहे, आमचे शाहूराव माने सुद्धा इथं आले. खेडमधलं राजकारण त्यांनी बदलून दिलं. सरकारी कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शन योजना असेल, आमच्याकडे पाण्याचं राजकारण फार होत आहे. पाणी देतो मत द्या. त्यादिवशी निडळला साहेब आले होते, मी बोलणार नाही, उंची नाही त्यांची.
बोलले 12व्या 13ला कोण येतं? मी जे कटापूरच्या योजनेच्या बाबतीमध्ये जो काही या ठिकाणी चित्र रंगवलं जात आहे, या राज्याचा असमतोलपणा या सातारा जिल्ह्यातला पाणी पुरवठ्याचा कोणी केला असेल तर या असलेल्या युती सरकारच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी केलेला आहे. संघर्ष तालुक्या तालुक्यामध्ये वाढवला. पण निडळला साहेब आले तेव्हा त्यांनी एका शब्दात सांगितलं, सत्ता माझ्या हातात येणार आहे, सत्ता येऊन द्या, पाण्याचा प्रश्न जे कटापूरचा सर्व मार्गी लावतो. हे सांगणारा माझा नेता होता तो शरद पवार होता. आणि म्हणून जाणीवपूर्वक कोरेगावचा डीपी प्लान करताना विरोधकांना टार्गेट केलं. मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये होय, या सरकारने मराठा आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल, ओबीसी सर्वांमध्ये वाद निर्माण केला. निवडणुकीच्या वेळा एखादा कुठला तरी नियम करता, एखादी कुठली तरी घोषणा करायची आणि जातीयता निर्माण करायचा असा प्रयत्न केला. अहो, निवडणूक लोकशाहीने होण्याच्या ऐवजी आमच्या इथली नावं रद्द करून लोकशाहीचा आमचा अधिकार काढण्याचा प्रयत्न केला आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगणार आहे, फार मी बोलणार नाही, साहेबांना पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे. मी आलेल्या तमाम जनतेला सांगेल, आता 2-4 दिवस 50 खोक्याचे पैसे बाहेर निघतील. काल एक घटना घडली साहेब, हे मुद्दाम व्यासपीठावरून दयानंदजी सांगतो. बाबुरावजी, काल एक घटना अशी घडली, कोरेगावमध्ये एका डॉक्टरच्या घरी एक गाडी गेली आणि या गाडीतून पैसे वाटप करत होते. मी त्याला हरकत घेत नाही, हरकत कुठ्याला घेतो की केंद्रीय राखीव दलाचे 2 पोलीस तिथं संरक्षणाला होते. आमच्या लोकांनी विचारलं हे काय चाललंय, त्यांनी एवढंच सांगितलं की उपरचं ऑर्डर आहे. कुठ्यातली लोकशाही? आज मतदानातली नावं तुमची रद्द केली जातात. प्रशासकीय माझ्या कर्मचारी, अधिकारी, ग्रामसेवक, तलाठी, आमच्या अंगणवाडी ताई सर्वांना दम दिला जातो, सर्वांना दम. आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याच्या म्हणून सातत्याने फोन केला जात आहे. लोकशाही राहिली नाही हो. कपट कारस्थानाने निवडून यायचे अशा प्रकारचे फंडे आहे. काल एक टोन निघाली, 1 नंबर दाबा शशिकांत शिंदेना दाबा, 2 नंबर महेश शिंदे, 3 नंबर चव्हाण. अरे पण मी 2 नंबरला असताना 1 नंबरचं नाव करण्याचं कारण तुम्हाला पराभव समोर दिसलाय आणि म्हणून तशा प्रकारचा ऑडिओ तुम्ही तापवण्याचा प्रयत्न करताय.
मी नेहमी सांगतो, कोरेगाव बर्ग्यांचं, पाडळी फाळक्यांची, कुमटं जगदाळ्यांचं, अनेक गावं अशी आहेत की त्या गावाने, आमच्या इथं प्रतिभाताई असेल, किशोर नाना असेल, सगळे असतील, त्या गावाने एक प्रकारचं वजन, एक प्रकारचा आदर होता. हल्ली या सर्वांना दाबण्याचा प्रयत्न करणारा एक माणूस आलेला आहे. त्याची उंची नाही, पण ती उंची ताकदीच्या जोरावर दाबण्याचा प्रयत्न करतोय. एक उठाव फक्त करा. 20 तारखेला साहेबांना मी आपल्याला हात जोडून विनंती करेल, मला आयुष्यामध्ये काही नको, फक्त माझ्या नेत्याचं स्वप्न साकार करण्यासाठी साथ द्या, एवढीच विनंती तुम्हाला करणार आहे. एवढं काम करा, एवढं 20 तारखेपर्यंत काम करा की किती पैसे वाटून द्या, किती काही करून द्या, किती माणसं फोडून द्या, रात्री 3-3 वाजता घरी आला तरी मतदान फक्त या ठिकाणी तुतारी वाजणाऱ्या माणसालाच करायचं. एवढा इतिहास घडवण्याचं काम करा. हृदयापासून तुमचं धन्यवाद मानतो. इतक्या मोठ्या संख्येने आलेला आहे. ही क्रांती आहे, हा उठाव आहे आणि ही क्रांती आणि उठाव एक दिवस असा घडत करेल की या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारची दादागिरी चालत नाही, या महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारचा प्रशासनाच्या माध्यमातून दबाव चालत नाही, या महाराष्ट्रामध्ये एकच चालतं, लोकशाही चालते. आणि या महाराष्ट्रामध्ये लोकशाही टिकवण्यासाठी माझा नेता अहोरात्र झटतोय. साहेब, उर्वरित आयुष्य सुद्धा तुमच्यासाठी खर्ची करण्याची शपथ हा शशिकांत शिंदे या व्यासपीठावरून घेतो आणि मनापासून तुम्हाला आपण इथं आलेला आहात. जाताना एवढंच करू, 20 तारखेचा निकाल हा महाविकास आघाडीच्या माझ्या सर्व कार्यकर्त्यांच्या एकजुटीने करावा. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा.